हजरत पैगंबर मोहम्मद साहब
भाऊ, संविधान दिनाबद्दल काय सांगाल आपण आज?
अपमानित गाने चलाए गए, जैसा कि मुसलमानों के धार्मिक आस्था का सम्मान उनका भी आजादी में योगदान है और उनको अपराधियों के संरक्षण के प्रयास करें, गाने अपमानित कर रहे हैं।
आज भारतीय संविधान दिन, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चाळीस करोड लोकांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून केलं आणि जी वर्णव्यवस्था होती ती समाप्त केली.
संभल की हिंसा में चौहत्तर लोग गिरफ्तारी हुई है और वहाँ के के सहायता है।
या देशामध्ये सहा हजार चारशे जाती होत्या, त्या पूर्ण जातीला समूळ नष्ट करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
सरकार बंद करे। क्या ये देश में दलितों, मुसलमानों, पिछड़ों, आदिवासियों
आणि देशामध्ये सर्वोच्च पद असलेले पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, सर्वोच्च न्यायालयाचे म्हणजे न्यायमूर्ती असो किंवा कुठलंही पद हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या शिवाय हे पूर्णच होऊ शकत नाही.
जिस तरह से उनके अधिकारों को, स्कॉलरशिप को, उनकी पढ़ाई को।
आणि म्हणून या पदाला न्याय देण्याचं काम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
इतिहास गवाह है कि जब जब समाज को आगे बढ़ाने वाला तब तब मनुवादी ताकतों ने उसे खत्म करने की साजिशें रची।
म्हणून हा महामानव आपल्या देशातच नाही तर जगात त्या त्या ठिकाणी त्याचं नाव आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर या देशामध्ये अराजकता पसरली असती आणि जे वर्णव्यवस्था होती ती समाप्त झाली नसती.
ये कोई नई बात नहीं। हर बार जब कोई दलित, पिछड़ा, शोषित समाज का मसीहा खड़ा हुआ, तब तब ब्राह्मणवादी ताकतों ने उसे मिटाने की पूरी कोशिश की।
सर्वसाधारण माणसाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि भारतीय संविधान देऊन सर्वांना हक्क, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे विचार बाबासाहेब आंबेडकरांनी दिले.
बाबा साहेब ने संविधान लिखकर बहुजनों को अधिकार दिलाए, लेकिन उनके नहीं की बात फिर से अपना फैलाना शुरू हुआ। जब बाबा साहेब ने दलित पिछड़ों की बराबरी का बीड़ा उठाया तो मनुवादियों ने उनके विचारों को कुचलने के लिए पूरी ताकत झोंक दी.
म्हणून मी म्हणेल हे बाबासाहेब सच्चाई के इंसाफ की किताब है तू, हमारे जिंदगानी का इंकलाब है तू, सच तो ये बात है कि वतन के इतिहास में एक महकता हुआ गुलाब है तू.
उन्होंने शिक्षा, नौकरियों और राजनीतिक हिस्सेदारी में बहुजनों को रोकने की साजिश रची. जब बहुजन समाज फिर से गुलामी की ओर धकेला जा रहा था, तब एक शख्स आया जिसने मनुवादी सत्ता को सीधे चुनौती दी, मान्यवर कांशीराम.
सर्वसामान्य लोकांना न्याय देऊन आज या ठिकाणी तुम्ही जर बघताय, लोक उत्स्फूर्तपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता येतात आणि काही या ठिकाणची माती आपल्या कपाळाला लावून जातात.
उन्होंने बहुजन समाज को जगाने का काम किया. उन्हें राजनीति में और सत्ता के गलियारों में बहुजनों की आवाज को बुलंद किया. लेकिन कांशीराम बहुत कोई बेमिसाल
मला सार्थ अभिमान आहे की हा रिझर्व्ह बँक चौक होता, त्याचं नामकरण प्रकाश गजभियेंनी महानगरपालिकेचा नगरसेवक असल्यामुळे मी ह्या परिसराला संविधान चौक हे नाव मिळालं पाहिजे असं महापालिकेत ठराव ठेवला आणि तो मंजूर झाला.
जो बाबा साहेब ने उनके सपने फिर आई जिन्होंने सत्ता में बहुजनों की भागीदारी, गलत फैसलों और कुछ
या संविधान चौकात देशातले नाही विदेशातले लोक सुद्धा येतात.
बसपा बहुजन समाज फिर से उसे
खरंच त्या महामानवाला किती तो देशाचा बुद्धी बुद्धिमान विद्यार्थी नव्हता, तो जगाचा बुद्धिमान विद्यार्थी होता.
चंद्रशेखर आजाद. यह नाम अब सिर्फ एक व्यक्ति का नहीं, बल्कि बहुजन क्रांति का प्रतीक लेकिन सवाल यह है, क्या वह थी बाबा साहेब
म्हणूनच लंडन असो, अमेरिका असो, की जगातल्या सर्व देशामध्ये ज्याच्या नावाचा डंका आहे तो बाबासाहेब आंबेडकर, त्यांना मी या ठिकाणी वंदन करतो.
मनुवादियों की साजिशों को?
आणि माझ्या समाजाला या ठिकाणी बौद्ध समाजाचे लोक असो किंवा आंबेडकरी विचाराचे लोक असो, त्यांना एकत्र राहून या संविधानाचं रक्षण करा हे त्या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा बाबासाहेबांना नतमस्तक होतो.
वे जानते हैं.
धन्यवाद.